नमस्ते. मी आज एवढ्या मोठ्या स्टेजवर भाषण करण्याचं धाडस करतोय, काही चुकलं तर मला क्षमा करा. तर बंटी साहेब, तुम्हाला सांगतो, आमच्या पन्हाळा तालुका म्हणजे काँग्रेसचा बालेकिल्ला होता, पण गेल्या पंधरा वीस वर्षामध्ये पन्हाळा तालुक्यामध्ये काँग्रेसचं पी एन साहेब आमदारकीला उभारले, त्यावेळी दोन इलेक्शनला फक्त काँग्रेसचं चिन्ह राहिलं, त्यानंतर कधीही अगोदर किंवा नंतर राहिलं नाही. तुम्ही कार्यकर्ता तयार करायची फॅक्टरी आहे, म्हणजे बंटी साहेब म्हणजे कार्यकर्ता तयार करायची फॅक्टरी आहे. मी असं का बोलतोय, तुम्ही आता परवाची कोल्हापूर महानगरपालिकेची निवडणूक बघितला असाल, त्या निवडणूकमध्ये स्वतःचं कोणी नव्हतं. बाकी तुम्ही बऱ्याच नेत्यांचं वगैरे बघताय, कुणाचा पुतण्या आहे, कुणाचा भाऊ आहे, कुणाचा मुलगा आहे, पण बंटी पाटील साहेबांनी कोल्हापूर दूध संघ गोकुळ असेल किंवा कोल्हापूर महानगरपालिका असेल, कुठेही स्वतःच्या घरातली किंवा स्वतःच्या नातेवाईकांची उमेदवार दिली नाही. जे साहेब करतायत ते सर्वसामान्य माणसासाठी करतायत आणि कार्यकर्ता घडवायचं काम कोण करत असेल कोल्हापूर जिल्ह्यामध्ये, ते आदरणीय बंटी साहेब करतायत. आज तुम्ही भारत देशामध्ये बघताय की अच्छे दिनची एक सुरुवात झाली होती. अच्छे दिन अच्छे दिन म्हणत आज आपल्याला ते दिव-, दिवसच नको म्हणायची पाळी आलेली आहे. कारण आज गोरगरीब जनतेला बघायचं म्हणलं, लागवड शंभर रुपयानं वाढते आणि ऊसाचा दर एक दोन रुपयानं वाढतोय. आज शेतकऱ्यांसाठी म्हणलं तर अत्यंत दयनीय अवस्था आहे. आणि त्याच्या पुढं आपल्या भारत देशाची वाटचाल जी राजीव गांधी साहेब यांनी शिक्षण क्षेत्रात प्रगती करून केली, आणि आज हे सरकार मराठी शाळा बंद पाडायला लागली. आज काय आहे, आज गोरगरीब जनतेला जायचं म्हणलं तर मराठी शाळेशिवाय पर्याय नाही. त्या जर शाळा बंद पडल्या तर आज सर्वसामान्य माणूस शिकू शकत नाही आणि ते विद्यार्थी शिकले नाहीत तर आपल्या देशाची कुठेही जडणघडण होणार नाही. त्यामुळे सर्वांनी विचार करा आणि काँग्रेससोबत राहावे हा निर्णय घ्या. मी बं-, मी बंटी साहेबांबद्दल आणखीन एक बोलू इच्छितो. <clears throat> साहेब, आताच नुकतीच महानगरपालिका निवडणूक झाली, सगळ्या जिल्ह्याचं नाही तर महाराष्ट्र राज्याचं लक्ष आपल्याकडे लागून राहिलं होतं की कोल्हापूरचा निकाल काय. अवघ्या थोडक्या मतात आपली त्या विजयापर्यंत आपण पोहोचू शकलो नाही, पण तुम्ही दाखवून दिलं की शिवसेना असेल, भाजप असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस असेल, या सगळ्यांनी एकत्र येऊन कोल्हापूर शहरामध्ये त्यांना एक्क्याऐंशी जागा उभा करू शकले नाहीत, पण फक्त काँग्रेस पक्षाच्या अखंड कोल्हापूरमध्ये शहात्तर जागा होत्या. म्हणजे कोल्हापूर ही काँग्रेस जिवंत आहे हे साहेबांनी दाखवून दिलेलं आहे. आ-, आज तुम्ही बघताय काँग्रेस विरोधात सर्व ने-, सर्व पक्ष वेगवेगळ्या पद्धतीनं उभारत आहेत, पण शेवटी जाऊन तुम्ही राज्यात बघितला किंवा केंद्रात बघितला तर सगळीकडे आपापल्या सोयीनुसार युतीचं राजकारण आहे. प्रत्येक ठिकाणी, काही ठिकाणी तुम्ही बघताय भाजप राष्ट्रवादीची युती आहे, काही ठिकाणी भाजप शिवसेनेची आहे. तर माझी सर्वांना कळकळीची विनंती आहे की येणाऱ्या सात फेब्रुवारीला तुम्ही काँग्रेस चिन्हासमोरील बटन दाबून सर्वांनी काँग्रेसच्या उमेदवारांना ताकदीने निवडून द्यावे आणि लोकशाही बळकट करून संविधान वाचवण्यासाठी प्रयत्न करावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.